आंबोळ्याचे भाकरे काढतात आंबोळे. तिथून मग डायरेक्ट आंबोली. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज सकाळी सकाळी <laughs> काय प्लॅन नाही आहे. तर सकाळी मी सायकल घेतली, ही बघा, हे ग्राउंड वगैरे मारून आलो मस्तपैकी. आणि आता जातोय मासे आणायला. बघूया काय मासे भेटतात इथे. आपल्या इकडे जास्त मोठे मासे वगैरे नाही भेटत, छोटे काय बांगडे, सौंदाळे, नाहीतर पेडवे, खापी असेच मासे येतात. तर बघूया जाऊन काय मासे भेटतात ते. चला. हे घर बघा मित्रांनो, हे घर दिसतंय तुम्हाला. टाइमपास टू मूवीचं ना इथे शूट झालेलं, जे गावातलं घर दाखवलेलं ना ते इथेच. इथे ही हा जो एरिया आहे ना, हा जो एरिया दिसतोय इथे पण बऱ्याच मूवींचं शूट झालं आहे. मी मुंजा पिक्चर बघितला असेल, मुंजा पिक्चरची पण शूट शूटिंग थोडीशी इथे झाली आहे. चला तर शूटिंग बिटिंग जाऊ द्या, आपण मासे आणायला जाऊ. मासे बघूया काय आहेत. बाकी
सौन शंभराक आठ धाव मोठे.
चला मोठे मोठे काय आणि काय
आणि का खापी पाचसाळी आणते.
ते कापी कापी नको, पाचशे पाचशे ते ता काय पेढी आहे काय
हो तर मीच तुला सगळा इनगा पाचसाळी.
इनगा नको आमका. मग पाचशे दी मोठी.
इनगा नको मग.
ह्या पाचशे
हो काढ तर घालेच.
काढू किती आहे ती? पन्नासची
हो शंभराचे नाही द्यायचे हो.
पुरी पुरी. सौंदाळे भेटले, सौंदाळे आणि पाचशाळी. शंभर रुपयाचे दहा सौंदाळे आणि पन्नास रुपयाची पाचशाळी. मी मासे आणायला गेलेलो, मासे वगैरे घेतले आणि एक फोन आला मला, लोकल भाडं आलं, एक बुकिंग आली आहे. तर हे मासे घरी देऊया आणि आपण टेम्पो घेऊन कुठे जायचं आहे, बांद्याला जायचं आहे. बांद्यातून आपल्या इकडेच इकडचाच माल आहे, अगरबत्ती आहेत म्हणून सांगितले. तर पटकन हे मासे घरी देऊया, चहा नाश्ता करूया आणि निघूया आपण. चला आपण घरी पोचलोय. <laughs> घरी पोचलो. अरे अयांश, हा बघ अयांश, अयांशला लपून लपून मी गेलेलो. काय ते अयांश काय खाल्लं?
हाऊ शी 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 नको नको तू नको हात लाव. अळ्यांसाठी हाऊ आणतोय बघ. आमच्याकडे नाश्ता सुरू आहे. काय करते बघा आई, आंबोळ्याचे भाकरे करतात. आंबोळे नाश्त्याला बघा काय, आंबोळ्याचे भाकरे आणि उसळ आणि कालचा एक मोदक होता तो घेतला मी. बघूया खाऊन. सुख सुख. आज मिसळ पाव नाहीये. आंबोळीची भाकरी आणि उसळ एक नंबर. पटकन नाश्ता होतो. वाजले अरे बापरे साडे दहा वाजले. त्यांनी साडे अकराला पोच म्हटलं. इथनं जवळजवळ बरंच लांब आहे. आपण हळू जायचं, एवढी काय घाई नाही आहे. बांद्याला जायचं, इथनं जवळजवळ पन्नास किलोमीटर आहे. चला पटकन नाश्ता करतो, चहा पितो आणि मग आपण बाहेर पडूया. तिखट मी कशाला पाणी पिऊ, तू खा.
पाणी पी.
हा कर बघूया. हा तिखट नाही आहे रे सोना. हा का
पाणी नाही.
पाणी नाही आहे, पी. आई बस ये. हा कर हा कर खा रे आयांश. ए आयांश,
आधी पप्पांना पाणी दे.
आजी पप्पांना पाणी दे.
पाणी दे.
आयन सांगतोय कशाला पाणी मला नाही, त्याला खेळायला खेळणार तो पाण्यात. आपला नाश्ता वगैरे करून झालाय आणि आता साडे दहा वाजता, साडे दहा पावणे अकरा झाले. बघूया किती वेळ लागतो इथनं जायला. तर दोन तीन दिवस गाडी उभीच आहे, गाडीकडे आलोच नाही मी. हे बघा, चला जाऊया. गणपती बाप्पा मोरया. गाडी जर लगेच जर भरून दिली नाही या लोकांनी तर जेवायला घरी पोचेन, नाहीतर बघूया. आता वाजलेत पावणे अकरा, म्हणजे इथून जाईपर्यंत एक सव्वा तास लागणार. पावणे बारा, साडे अकरा पावणे बाराला पोहोचणार. हा बारापर्यंत पोहोचेन मी तिकडे. खरं तर ना मी लोकल जी भाडी असतात ना म्हणजे ती मारतच नाही, कारण त्रास होतो, भाडं कमी असतं त्याच्यात काय ते, आणि ते असेच खर्चाला पैसे निघून जातात, काय राहत नाहीत. लोकल भाडं सहसा मी घेत नाही. हे आता त्यातल्या त्यात म्हणजे बांदा म्हणजे पन्नास किलोमीटर आमच्या घरापासून आहे, ते एवढं पण लोकल नाही असं झालं ते, त्यामुळं म्हटलं जाऊया. हा आता कुडाळात पोहोचेपर्यंत आपला वळणा वळणांचा रस्ता हा बघा, एकदा का कुडाळात पोचलो की मी बांद्यापर्यंत सरळ सरळ.
माझं <laughs> का
<laughs> हा माझा मित्र, याची पण गाडी आहे. मी आता माड्याच्या वाडीत पोचलोय. काय म्हणतो आणि
अच्छा, बाकी काय बरं. आत्ता गाडी गोव्यात गेली हे का आत्ता हय चाय पिली.
भरूक गेली?
नाही, खाली करू भवानीकडनं भरलेलं आहे मला.
हा हा, भवानी करतो ना.
हो, लागी लागी भरतले सांगते.
मी काय असला तर सांग.
आतल्या येऊ काय आम्ही एकाच एकाच फोन करू.
लोक पिंगोळी पिंगोळी पिंगोळीत पोचलो. आता आपण राऊळ महाराज मठाकडसून हायवेक लागूया आणि थंयसून डायरेक्ट बांदा पोचलो. आता पिंगोळी क्रॉस केली मी. आता जवळजवळ झिरो पॉईंटला पोहोचेन झारपमध्ये. अर्ध्या तासात बांदा. काय तो माल आहे भरूया, किती वेळ लावतात बघूया तिथे जाऊन. लगेच भरला पुरे, माल भरूया आणि लगेच रिटर्न घरी. मासे आणलेत, मासे खायचे आहेत घरी जाऊन. <laughs> झिरो पॉईंटला पोहोचलो. लेफ्ट साईडला जो रस्ता दिसतोय ना तो सावंतवाडीला जातो आणि हा सरळ बांदा. अगोदर तोच रस्ता सुरू होता, म्हणजे एक दहा पंधरा पंधरा वीस वर्षापूर्वी ना, पंधरा वर्षापूर्वी त्याच रस्त्याने सगळ्या मुंबई गोव्याला जाणाऱ्या गाड्या त्याच रस्त्याने जायच्या. पण आता हा झाल्यापासून सावंतवाडीत मोठ्या गाड्या जातच नाही, इथून सरळ बांदा. ब्रिजचं काम सुरू आहे, लवकरच हे ब्रिज सुरू होणार. आता ते लोकेशन कुठे आहे ते बघतो आणि डायरेक्ट तिथे जिथे माल भरायचा आहे तिथे जाऊया. चला, जातो ना तो वाफोली, तिथून मग डायरेक्ट आंबोली, आंबोलीला, आणि पुढून हा लेफ्ट साईडला जातो तो दोडामार्ग. इथे थांबून त्याला फोन करतो, कुठे यायचं विचारतो. तर मी फायनली इथे पोचलोय. बारा वाजलेत आणि इथे ना अगरबत्ती भरायची आहेत. हे बघा घर आहे हे, ते माल घेऊन येतात. आपली गाडी इथे लावली आहे, गाडी भरूया आणि पटकन इथनं निघूया. चला, असा असा माल हा बघा गाडीमध्ये भरला आहे मी. तर साडेबारा साडेबारा नाही बारा वीस झालेत आणि गाडी भरून वगैरे झाली. आता इथनं एक ते एक तास दीड तास म्हणजे दीड दीड पावणे दोन वाजता तिथे पोहोचणार आमच्या घरी. घरी म्हणजे तिथे जिथे गाडी खाली करायची तिथे. बघूया, लगेच खाली करून घेतली तर ठीक, नाही तर गाडी लावणार आणि तिथून बाबांना बोलवणार न्यायला या म्हणून. घरी मग जेवण तिथून जवळच आहे, आमच्या घराच्या जवळच गाडी खाली करायची आहे. तर बरोबर चाळीस किलोच्या ना तेवीस बॅग आहेत आणि एक दोन एक किलो म्हणजे जवळजवळ नऊशे नऊशे वीस किलो वजन आहे गाडीमध्ये, काही जास्त नाही आहे. पटापट आता घर गाठूया. बांदा बांद्यातनं निघालो. हे बघा लेफ्ट साईडला दिसतंय ते बांदा बस स्टँड.
हे आणि हा आता हायवे, हे आहे गोवा महाराष्ट्र चेकपोस्ट इन्सुली. पिंगुळी गणेश मंदिर हायवे पासून आपल्याला आता लेफ्ट घ्यायचा आहे. हा बघा इथे हा आपला हा रोड त्या दुसऱ्या पिंगोळीमध्ये बाहेर पडणार म्हणजे वेंगुर्ला रस्त्याला, आणि तिथूनच आपला रस्ता पुढे आंदुर्ले पाट त्या साईडला. खिंडीवर पोहोचलो मित्रांनो. आता सरळ रस्ता ना पाटाला जातो आणि हा लेफ्ट आंदुर्ले आमच्या घरी जातो वर आंदुर्ले आंदुर्ले. आणि हा माल जो उतरवायचा आहे ना तो आंदुर्ल्यात उतरवायचा आहे. तिथून पुढे माझं घर एक दोन किलोमीटर, दोन अडीच किलोमीटर माझं घर आहे. बघूया लगेच उतरून घेतायत की कसं काय. लगेच जर उतरून घेतलं तर बरंच झालं, आणि जर माणसं जर नसतील तर मी गाडी लावून बाबांना बोलवून घेणार आहे. बघूया काय तिथे जाऊन काय म्हणतायत ते. चला, बरोबर दीड वाजता, दीड म्हणजे एक वाजून तेवीस मिनिटं झाली आणि मी पोचलोय. हे बघा, आपल्याला इथेच माल खाली करायचा आहे. हे बघा या घरात वाटतं, हे जे घर आहे ना इथे गाडी खाली करायची आहे. ही आहे आंदूरला शाळा. जाऊन विचारतो काय म्हणतात बघूया. गाडी गाडी लावूया, काय म्हणतात बघूया, तिथे जाऊन विचारतो. त्यांच्याकडे ना माणसं कोण नाही आहेत आता. वाजलाय दीड, जेवणाचा टाइम झालाय, त्यामुळे मी आता गाडी इथे लावतो त्यांच्या घरी, रिव्हर्समध्ये टाकावी लागणार आहे थांबा. आणि बाबांना फोन करून ना न्यायला बोलवतो, नाहीतर इथे माझ्या भावाचं घर पण इथेच आहे जवळ, तर त्याची गाडी घेऊन मी घरी जाईन. चला गाडी लावतो आधी आणि मग तुम्हाला सांगतो काय. हे बघा गाडी मी तिकडे लावली आहे. बाबा येत आहेत न्यायला, बाबा येत आहेत की सुचिता काय माहिती नाही, बघूया कोण येते तोपर्यंत इथे बसूया. तर माझे भाऊ हे बघा आत्याचे मुलगे आहेत हे दोघे, ते वाटेत भेटले मला. तर बाबा आणि येत आहेत तिकडनं, बाबा की सुचिता येते काय माहित नाही, वाटेत भेटेलच. तर तोपर्यंत पुढे जाऊया म्हटलं. त्याला ओळखत असाल, हा आहे वरद आणि तो गोकुळ, <laughs> दोघेही माझ्या आत्यांचे मुलगे आहेत.
त्या दिवशी उतरा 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 झाले तो काल याच्या का पापान मी मरे तो दुसरा जागा माझ्या जागाच आणतो. आपल्या लाईनला होईल.
काका.
का मला न्यायला ना बाबा गेलेत, बाबा या रोडने गेले, आम्ही शॉर्टकट नदीकडून आलो. बाबांकडे मोबाईल पण नाही. मी वाटेत थांबायला पाहिजे होतं, चुकलो ते, मिस्टेक केली मी. आता तिकडे काय करणार काय माहिती, जे मी सांगितलं तिथे <laughs> फिरून फिरून बघूया येणार ते, पण घरी जाऊया. अगे आता लक्ष, मी फोन करी होते, तुम्ही उचलूक नको. नाही उचलूक, मी दोन वेळा फोन केलाय तू उचलूक नाही, तिसऱ्यांदा उचललं, पिंपळाकडे पोचले ते.
बाबा गेले जा शाळेकडे जात
पण शाळेकडे ना तो, हा तो आंदुर्ल्यात जाऊन, होय आंदुर्ल्या
कोणही नाही.
येऊन दे, येतले येतले येतले. बसूया आपण आता इथे. आता फक्त वाट बघायची आहे बाबांची, बाबा येऊन काय सांगतात ते बघूया. <laughs> रिटर्न ना झाली. आले ते बघा काय बोलतात बघूया. अयंश कोण आले,
गाडी बाबा गाडी.
माका धंदो नाही. हा
काय म्हणतात?
म्हणजे आयडिया केलं, उमाकडे गेलो, टेम्पो खंय नाही दिसा.
हा हा
आता उमाकडे जाऊ म्हटलं, माझ्याकडे मोबाईल.
हा
ते उमाक सांगलं, तर उमा लागलो एक काम करते, घराकडलो नंबर नको ना, गोकुळाक लायते.
हा हा
गोकुळ सांगतो, तो गोकुळाक बरोबर इलो.
हो ते अहो मी थंय बसलोय, म्हटलं तुम्ही येताला तर गोकुळ तितक्यात थंयसून इलो गोकुळ आणि वरद दादा दोघंही होते. मग टेबल शीट बसान आम्ही इलो.
हय,
पिंपळाकडे उतारतलं असतंय पण म्हटलं फोन करून सांगतोय, तितक्यात जरा पुढे येईल.
मी जाताना हे नाही गेलो, असे येऊन नाही त्याच्या ह्याच्या खड्ड्यामुळे मी
असे येऊक नाही किती कप्पा. तर असा प्रकार झाला. फायनली बाबा आले घरी. आता मस्तपैकी जेवण करूया आपण. आई जेवण बनवते, मासे भाजते.
चल.
दोन मिनिटं का?
आपलं जेवण रेडी झालेलं आहे. जेवणाला काय आहे बघा, मस्तपैकी सौंदाळे आणि पेढे, काय ते पाचशेळी ना, पाचशेळी फ्राय केली आहेत आणि फिश करी आणि भात. पटापट जेवण करूया आपण आणि नंतर त्यांना फोन करून विचारूया खाली झाली की गाडी, मग गाडी घेऊन येऊया. जेवतो का आधी, मासे आधी खाऊन बघतो.
हम्म. ताजे मासे आहेत. आम्हाला इथे समुद्र जवळ असल्या कारणाने ना एकदम ताजे फडफडीत टेस्टी मासे खायला भेटतात. किती वाजले बाबा?
काय
चार वाजले. चार वाजले. जरा आराम केला, जेवलो आणि थोडासा पडलो. तर त्यांचा आता फोन ला फोन आलेला की गाडी खाली केली म्हणून गाडी घेऊन येऊया आपण आता. चला बाबांना उठवतो, बाबा पण झोपलेत तिथे. जाऊ ए येतोस ना? ये, चप्पल घाल. काम झालं.
ए, चप्पल घाल.
आमच्यासोबत अयांश पण येतोय या बघा. बसा, अयांशला घेऊन आलो आपण. बघा टेम्पो माझा. चला जाऊया. हा अम्मा, अम्मा बघितली ते बा अम्मा. कुठे जाते अम्मा? फिरायला. घरी जातो आता आपण. अयांश बसलाय बघा कसा. तर मित्रांनो मी आता घरी पोचलो. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवतो. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
बाय बाय.
अयांश बाय करतोय, बाय बाय. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
मी बाय बाय केलं.
हो, मी बाय बाय केलं.